तर एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मंत्र्यांच्या बंगल्यांवर 5 महिन्यामध्ये तब्बल 30 कोटींचा खर्च झालेला आहे. 5 महिन्यात पुन्हा नूतनीकरण केल्यामुळे कोट्यवधी खर्च करण्यात आलेले आहेत. 60% कामं केवळ कागदोपत्री असल्याचा देखील आरोप आहे. रंगरंगोटी आणि इतर कामांसाठी कोट्यवधींच्या निविदा निघाल्यात, 60% कामं मात्र बोगस आहेत असा आरोप केला जातोय. मंत्र्यांच्या बंगल्यांवर इतका मोठा खर्च करण्यात आलाय. मागच्या 5 महिन्यामध्ये पुन्हा नूतनीकरणाचं काम काढलं गेलंय. रंगरंगोटी आणि इतर घराच्या कामासाठी म्हणून या निविदा काढल्या गेल्यात आणि त्याच्यामध्ये 30 कोटींचा खर्च मागच्या 5 महिन्यात दाखवला गेलाय. प्रतिनिधी ओंकार बाबळे यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. ओंकार, कोणी नेमका हा आरोप केलेला आहे आणि कुठल्या मंत्र्यांच्या बंगल्यांमध्ये अशा पद्धतीची ही कामं झाली आहेत?
रिद्धी, व्यंकट पाटील म्हणून तक्रारदार आहेत, त्यांनी या संदर्भात RTI टाकलेला होता आणि या माहिती अधिकारात त्यांना ही सगळी माहिती मिळालेली आहे. खरं तर आतापर्यंत मंत्र्यांनी ज्या बंगल्यांच्या नावावरती 60% कामं ही कागदोपत्री काढलीत असं त्यांचं म्हणणं आहे आणि आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या निविदा काढल्या आहेत त्यातली ऍक्च्युअल कामं ही 60% सुद्धा झालेली नाहीयेत, ती 30%च कामं झाली आहेत आणि 60% कामं ही कागदोपत्री फक्त दाखवण्यात आली.
जी.
आता त्यानुसार सुधीर मुनगंटीवार यांचा पर्णकुटी बंगला आहे मलबार हिलमध्ये, त्याच्यावरती जवळपास 1.5 कोटीचा खर्च करण्यात आला आहे.
हं.
या व्यतिरिक्त राधाकृष्ण विखे पाटलांचा रॉयल स्टोन बंगला आहे, त्यानंतर गुलाबराव पाटलांचा जेतवन आहे, याच्यावरती सुद्धा 1 कोटी 15 लाखांचा खर्च आहे. त्यामुळे नेत्यांनी अगदी फर्निचर असेल त्यांच्या बंगल्यांमधलं किंवा रिनोव्हेशन असेल या सगळ्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च केलेला दिसतोय आणि या खर्चाचा फुगवटा हा सगळा आहे.
हं.
म्हणजे हा एक या सगळ्यामधून प्रत्यक्षात तितका खर्च नाहीये, मात्र जास्तीची रक्कम दाखवण्यात आली असं तक्रारदाराचं म्हणणं आहे.
हं. जी. हं.
आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की रवींद्र चव्हाण जे PWD minister आहेत सार्वजनिक बांधकाम खात्याचे, साधारण या सार्वजनिक बांधकाम खात्याकडून बंगल्यांचं रिनोव्हेशन असेल किंवा अगदी पेंटिंगच्या छोटी छोटी कामं असतील हे सगळं सरकारी खर्चातून केलं जातं.
हं, हं. हं. हं.
तर स्वतः रवींद्र चव्हाणांनी जवळपास 75 लाखांच्या निविदा या फक्त बंगल्याच्या कामासाठी काढल्यात आणि त्यातल्या 57 लाखांची जवळपास स्टेशनरी खरेदी करण्यासाठी त्यांनी निविदा काढल्या.
हं. जी. अत्यंत धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल खरं तर. धन्यवाद ओंकार दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.